नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग किती चालू केलेला आहे. तर बघा आज जायचं आहे आम्हाला. आम्ही आता तयारी चालू करणार आहे. तर हे बघा रुसलेलं बघा, हे बघा ही बियाणं आमचे छोटेसे कशा बघा करते. ए इकडे बघ रे, अय कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे बघा. आगाव लय लय आगाव आहे पोरगी, आहे का नाही? आगाव आहे ना तू? आगाव आहे ना?
त्याचा फोटो बघायचंय का तुला?
आगाव आहे ना?
तू आहे का?
आगाव आहे ना? आगाव जीभ धावतोय. हे बघा चिडलाय म्हणून तोंडवर करून बसलाय.
कसा लाग आलाय ग?
ऐकाय काय चाय. तर बघा आता परत आला रागा, ते वर बघतोय. नाणे नाणे परत आला रागा म्हणलं.
होय? रेशमा.
दादा कसा रुसलाय?
मी नेट चालू केलंय रे. हान हान गप गा, मस्ती करू नका, लागल त्याला. केस वड केस वड केस केस वड, पळ पळ केस वड, पळ पळ. आता बघा नाश्त्याची तयारी केली आहे, पराठा बनवती. परी बघा मला कशी दमावती. पराठा बनवला, नाश्ता करायला बसली. या सर्वांनी नाश्ता करायला.
त्याची सॉस नाही.
तयारी झाली आता सगळ्यांची, पटापटा जायचं नाही.
काय म्हणलं तुझीच पॅन्ट आहे वाटते.
माझं मी टाकली का बसली इथं वर, इथं त्यांचं वर खस्तवर.
चाललो आता आम्ही मुंबईला बघा, पण गाड्याच भेटत नाही गावाला.
एसटी आली का काय?
ती बरं आहे ना आपली गाडी घेऊन आलेलो आहे का नाही, म्हणून मी येत नाही गाडी बिना गाडीची. बघा किती एक तास थांबलेलो, आता गाडी भेटली आम्हाला. तर बघा आता आम्ही शिरवळमध्ये वडापाव खायला आलो या मावशींपाशी. आता जाऊ तिकडे पडायला साईडला गाड्या भेटते. काल गेलेलो ना तिथं, भूक लागली वडापाव खायला. तर बघा आता इथं आलोय गाडीला बसायला आम्ही सगळे, पण गाड्याच भेटत नाही इकडे. कसं आहे ना, थोडी सुविधा ठेवली पाहिजे. साईडला जरा सुविधाच नाही व्यवस्थित इथं, गाड्या नाही लवकर हवी असून बी कुठं खालण्याच्या नादात पुढे गेलो नाही. तर बघा गाडीसाठी आलोय सगळे.
Family
गाडीचं मग
दिसत ना साडी चांगली मला.
आता गाडी भेटली आम्हाला, ओळखीचीच आहे.
माझ्या डोळ्यात सलतंय नसतं काय कचरा गेला काय माहिती डोळ्यात.
हा द्या वडापाव हात काय.
उतरलो आम्ही सगळी, फायनली मुंबईला पोहोचलो. इकडं. हे काय करून ठेवले पाणी हे? यो गो बाया, अगं ती आप्पानी दिलेलं होतं आणि तुम्ही हातारले वय पंक्तीला बसवले अगं.
पण दिला सगळे नाही, सगळे बसणार त्यामुळे आतरलं.
वर वर जाऊ दे सगळं ठेव इथं. दिदू, अगं मा भावानी दिलंय ती.
भात चारला त्याने मोमोज खाल्ले.